मंडळी नमस्कार. काही दिवसापूर्वी मी पळसाला पाने तीनच राहणार असा एक व्हिडिओ केला होता, तो तुम्हाला आठवत असेल. म्हणजे दोन मोठ्या पक्षाचं वेगवेगळ्या पक्षामध्ये विलिनीकरण होण्याची शक्यता गृहीत धरून पळसाला पानं तीनच राहतील, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या पक्षामध्ये शरद पवार, सुप्रिया सुळे पवार आणि रोहित पवार हे तीनच राहतील. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि वरुण देसाई एवढेच शिल्लक राहतील असा दावा मी केलेला होता. तशी पळसाला पाने तीन या पक्षाच्या दिल्लीतही राहतील असं मला वाटत होतं आणि ती शक्यता मी तुमच्या समोर वर्तवली होती. अर्थात या शक्यतेला अजून बराचसा कालावधी जाणं बाकी आहे. दोन तीन महिन्याचा कालावधी या शक्यतेला आपल्याला लागू शकतो. पण कालपासून ज्या बातम्या मीडियांच्या मध्ये सूत्रांच्या हवाल्याने पसरू लागल्यात त्या बातम्या अर्थात खोट्या आहेत. पण या खोट्या बातम्या का पसरल्या जात आहेत हे बघितलं पाहिजे. मी मीडियाच्या कोणत्याही बातमीला अजिबात खरं धरत नाही. म्हणजे लोकांनी सांगितलं शपथविधी अमुक तारखेला, मी ते खोटं धरतो. शपथविधीची तारीख मीडिया फायनल करत नसतो, सरकार फायनल करत असतं आणि त्या दिवशी शपथविधी होत असतो. माध्यमांनी तारखा द्याव्यात आणि शपथविधी होईल असं नसतं. कोण मंत्रिमंडळात येणार याच्याही अफवा मीडिया पसरवतं, त्याही बातम्या खोट्या असतात. कोण मुख्यमंत्री होणार याच्याही अफवा पसरवत असतं, त्याही बातम्या खोट्या असतात. अर्थात बऱ्याच खोट्या असतात, ती मोठी यादी होईल, त्यासाठीचा स्वतंत्र व्हिडिओ होईल, त्यामुळे त्यात भानगडीत न पडता मी तुम्हाला ही जी बातमी सांगितली जाते ती अर्थात खोटी आहे असं म्हणतोय. बातमी काय आहे? उद्योगपती गौतम अदानींच्या घरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक नेता, भारतीय जनता पक्षाचा एक नेता आणि उद्योगपती गौतम अदानी या तिघांच्या मध्ये बैठक झाली आणि या बैठकीत शरद पवारांनी भारतीय जनता पक्षाच्या बाजूनी जाता येईल का याचा विचार करायला सुरुवात केली. म्हणजे बातमी खरी असेल, भाजप घेणार असेल तर आपल्याला नवा नारा घ्यावा लागेल. कोणता? चला भाजपचाही विरोध करूया. कारण ज्या स्थितीला आपण वैतागलो आहोत, मी आपण हा शब्द वापरतोय, ज्यांच्या राजकारणाच्या पद्धतीला आपण वैतागलो आहोत त्यांना पुन्हा हे सोबत घेणार असतील तर चला भाजपचाही विरोध करूया, हा नारा लावायला हरकत नाही. किंबहुना असा नारा लावला जावा यासाठीच या बातम्या पसरवल्या जात आहेत. नंबर एक. नंबर दोन, या बातम्या पसरवण्याचं आणखी एक कारण आहे. शरद पवारांना पक्षांतर्गत दबाव वाढतो आहे आपण सत्तेत जाऊ म्हणून, म्हणून शरद पवार सत्तेत जाण्याचा विचार करत आहेत. ही एक शक्यता शरद पवारांच्याकडं सत्तेविना तडफडणाऱ्या माशांना दिलासा देणारी असेल आणि ते या शरद पवारांच्या पक्षातून बाहेर पडण्याचा विचार करणे थांबवतील यासाठी ही चर्चा आहे. आणि दुसरं कारण, सध्या जे सत्तेत सत्तेच्या तलावात पोहणारे मासे जसे अजित पवार, जसे हसन मुश्रीफ, जसे छगन भुजबळ, जसे धनंजय मुंडे भाजपकडे आलेले आहेत, त्यांच्या मनातही अस्वस्थता निर्माण व्हावी. सोपं आहे. म्हणजे कोण कशासाठी चर्चा पसरवेल सांगता येत नाही. शरद पवारांना भाजपकडे जाण्याची चर्चा पसरवणं आवश्यक आहे. मी आधी पळसाला पाणी तीनच्या व्हिडिओचा रेफरन्स दिला तो यासाठीच दिला होता. शरद पवारांच्या पक्षामध्ये मुळात मी सांगत असतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अमेरिकन संघराज्य पद्धतीप्रमाणे आहे, तो काही भारतीय संघराज्य पद्धती नाहीये. म्हणजे एक संघराज्य निर्माण झालं आणि त्यानं सोयीसाठी घटक राज्य निर्माण केली असं नाही. शरद पवारांचा पक्ष हा अमेरिकन संघराज्यासारखा आहे. अनेक राज्य स्वतंत्र झाली आणि एक नेता, एक देश, एक चलन, एक परराष्ट्र धोरण, एक संरक्षण यासाठी ते आले, एकत्र आले. अनेक घटक राज्यांनी मिळून स्थापन केलेलं अमेरिकन संघराज्य आहे. अर्थात ती घटक राज्य स्वतंत्र आहे. तसं पवारांच्या पक्षात आहे. पवारांच्या पक्षात आपापल्या मतदारसंघात, जिल्ह्यात, तालुक्यात शक्तिशाली असलेल्या नेत्यांना एक निशान, एक नेता, एक पक्ष, एक चिन्ह हवाय, म्हणून ते त्यांच्या सोबत आहेत. क्लिअर? ज्या दिवशी त्यांच्या अस्तित्वाला हे निशान, हे चिन्ह, हा नेता धोका वाटायला सुरुवात होईल त्या दिवशी ते नेता सोडतील. अहो, मुळातच हे वेगवेगळ्या पक्षाचा प्रवास करून आलेले आहेत. त्यांना पवारांच्या विषयी असलेलं प्रेम प्रेम नाहीये, पवारांच्या विषयी असलेली भीती आहे. साखर संघ, बँका, शिखर बँका यातून पवार जे नियंत्रण ठेवतात त्याची भीती आहे. उगी त्रास नको म्हणून ते सोबत आहेत. आणि ज्या दिवशी पवारांचं या संस्थांवरचं वर्चस्व कमी होईल त्या दिवशी पवार नावाची भीती संपून जाईल. तशीही आता त्यांच्या डोक्यातली पवार नावाची भीती संपून गेली आहे आणि आपण पवारांच्या सोबत राहिलो तर सत्तेपासून लांब जाऊ असं वाटायला लागलंय.
अजित पवारांनी काय केलं, छगन भुजबळांनी काय केलं, हसन मुश्रीफनी काय केलं, वळसे पाटलांनी काय केलं, सगळ्यांनी हेच केलं ना. तेच धोरण लक्षात घ्या. आता आपण पवारांच्या जवळ राहिलो तर लांब जाऊ, सत्तेपासून लांब राहू, ही भीती त्यांना सतावते आहे आणि ते पवारांना सोडण्याचा विचार करतायत. या आपल्या विखुरल्या जाणाऱ्या घटक राज्यांना, घटक नेत्यांना एकत्र ठेवायचं असेल तर पवारांना ही अशी कंडी पिक पिकवणं आवश्यक आहे. अर्थात अदानीच्या निमित्ताने अशा कंड्या याआधी पिकवल्या गेल्यात. तुम्हाला आठवत असेल, जेव्हा उबाठा सरकार अस्तित्वात होतं तेव्हा गुजरातमध्ये अदानी, शरद पवार आणि अमित शहा यांची भेट चोरून झाल्याची बातमी याच मीडियानं पसरवलेली होती. भेट भेट काही होत नसते, हा बागुलबू आहे. तुम्ही नीट राहता का मी जाऊ, किंवा हा अजित पवारांना दिलेला इशारा आहे शरद पवारांनी, अजित मी पण जाऊ शकतो बरं का. हे हे साधं सोपं सरळ गणित आपल्या लक्षात आलं पाहिजे. अजित पवारांचा गट अस्वस्थ व्हावा, आपल्या नेत्यांच्यामध्ये स्वस्थता निर्माण व्हावी आणि मधल्या काळात काही खेळ करता आले तर ते करता यावे. कारण महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक खेळ करण्याचा प्रयत्न होतोय, अनेक खेळ करण्याचा प्रयत्न होतोय. महाराष्ट्र पेटविण्याची तयारी चालली आहे, महाराष्ट्रात अस्वस्थ करण्याची तयारी चालली आहे, वेगवेगळ्या जातीय दंगली घडू लागल्यात आणि यातूनही काही साध्य होत नाही अशी स्थिती लक्षात आल्यानंतर आता सत्तेत जाण्याचा नवा नवी अफवा, नवी चर्चा पवारांनी सोडलेली आहे आणि ही चर्चा घडविण्याचं कारण अजून राजकीय अस्वस्थता वाढावी एवढं आहे. मला वाटतं शरद पवारांच्या भाजपसोबत जाण्याच्या चर्चांचा एवढाच एक अर्थ असेल की पवार आता बिथरलेत, पवार आता घाबरलेत. नमस्कार.